आपण पाहत आहोत S N news Marathi. Like.
ऐंशी किलोमीटरचा प्रवास आहे.
होय. मग आता किती किलोमीटर आपल्या उन्हाचं बिगर चप्पलचा त्रास होत नाही?
आज होतं की बरं, आपण एक बोललो होतो बापूसाठी, बाबा बापूला एक अं, पद मिळावं, विधान परिषद घ्यावं, शिंदे साहेबांनी बाप- आपली लवकर दखल घ्यावी.
तुम्ही कुठून चालत आला आणि कुठपर्यंत
तिसंगी ते आरवाडी, आरवाडीच्या बिनो बिरोबायपणात आता बारा दिवस बापूसाठी सेवा करणार, करणार देवा.
हा. तुम्ही बापूसाठी पण केलंय का? बापूंना आमदारकी मिळावी म्हणून.
पण केलंय, पण केलंय. पण केले.
तुम्हाला काय वाटतंय?
आणि शिंदे साहेबांनी आमदारकी आज सत्तावीस तारखेपासून बापूला शंभर टक्के पद मिळेल त्याला मलाही माहित होतं आणि त्या पदामुळे मी आज अ, निर्णय घेतला होता की बापूला पद मिळेल आणि आपण ढोल वाजवत आरवाडीला जावं.
आमदारकी? हा.
तरी पण बापूला पद मिळालं नसल्यामुळं जोपर्यंत बापूला पद मिळत नाही तोपर्यंत माझी लढाई अशीच राहणार. चालेल.
तुम्ही तिसंगीवरून किती वाजता निघाला?
मी सकाळी निघलो सात वाजता.
आता तुम्ही न थांबता कुठेही आरवाडीला जाणार?
मी थांबतच नाही बापू, माझी ताकद आहे माझ्याकडे, दैवत आहे आपलं बापू, म्हणजे आपलं दैवतच आहे.
हा.
ताकद आपल्या पाठीशी असल्यावर काही अडचण येत नाही.
तुम्ही आरवाडीला पोहोचल्यानंतर किती दि- दिवस तिथं सेवा करणार?
बारा दिवस, दहा दिवस, उद्यापासून दहा दिवस.
उद्यापासून?
प्रवासात दोन दिवस जातील.
हं.
उद्यापासून दहा दिवस म्हणजे सहा सात तारखेपर्यंत मी देवळापणात बापूसाठी हातच जोडणार देवाला बिरोबा.
की बापूंना तुम्ही बोलला होता का मी असं तुमच्यासाठी पण केलेलं आहे, मी चालत वगैरे
नाही नाही, मला वाटत होतं की बापूला ज्या वेळेस पद मिळेल त्यावेळेसच बापूला सांगायचं की मी तुमच्यासाठी काय बोलतोय.
की तुम्ही ठीक.